आमदार फारुक शहा यांच्या वतीने ऐंशी फुटी रोड परिसरात दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या करण्यात आला सत्कार. धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या वतीने ऐंशी फुटी रोड पूर्व परिसरातून आमदार कार्यालयात शनिवारी एक जून रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यातील येणाऱ्या स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्याची प्रेरणा मिळावी, तसेच भविष्यात उत्तरोत्तर प्रगती पथावर चालत राहावे, यासाठी धुळे शहराचे आमदार फारुक शहा यांच्या संकल्पनेतून अभिनव असा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. नुकताच दहावी व बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून या परीक्षेत धुळे शहरातील अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. यावेळी आमदार फारुक शहा यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार फारुक शहा म्हणाले की, शैक्षणिक जीवनात दहावी व बारावी हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा टप्पा असून यावरच पुढील शैक्षणिक वाटचाल अवलंबून आहे. दहावी व बारावीच्या परीक्षेत शहरातील अनेक विद्यार्थ्यांना यश मिळाले असून ही सर्वांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. यावेळी धुळे शहराचे आमदार फारुक शहा, मुख्तार बिल्डर, दीपश्री नाईक, मौलवी शकील, आसिफ मुल्ला, इलियास सर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, गुणवंत विद्यार्थी आणि पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे बघावयास मिळाले.
आज धुळे शहराचे लाडके आमदार डॉक्टर फारुक शाह साहेब यांच्या कार्यालयामध्ये दहावी आणि बारावी गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आज या शा आज या कार्यक्रमामध्ये धुळे शहरातल्या विविध शहरांमधल्या जेवढ्या हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजेस आहेत तिथल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सगळ्या टॉपर्सनी आज इथे येऊन आमदार साहेबांच्या हस्ते सत्कार संपन्न केलेला आहे. आमदार साहेबांचे आभार सुद्धा मानलेले आहे. आम्ही सुद्धा आमच्या महिला टीमच्या वतीने आणि स्टुडंट टीमच्या वतीने आमदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी अशा पद्धतीचे प्रोग्राम, थोडासा वेगळा प्रोग्राम म्हटला जाईल हा, राजनैतिक न करता एक मुलांना उत्साह वाढवण्यासाठीचा हा जो प्रयत्न आहे हा प्रयत्न झालेला आहे. मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीने आमदार साहेबांचे खूप खूप अभिनंदन, आभार मानते आणि येणाऱ्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.